उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या उपराष्ट्रपती पदासाठी आज निवडणूक पार पडली. यामध्ये NDA चे उमेदवार सी पी राधाकृष्णन विजयी झाले. महाराष्ट्राचे राज्यपाल राहिलेले सी पी राधाकृष्णन यांच्याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं युट्यूब चॅनेल Maharashtra Katta. C P Radhakrishnan यांचा जन्म एकोणीसशे सत्तावन्नचा. ते मूळचे तमिळनाडूमधील रहिवासी. वयाच्या सोळाव्या वर्षी आर एस एसचे स्वयंसेवक म्हणून त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात झाली. भाजपचा अध्यक्ष कोण होणार यावरून भाजप आणि आर एस एसमध्ये मतभेद असताना भाजप संघाशी एकनिष्ठ असणाऱ्या सी पी राधाकृष्णन यांना उपराष्ट्रपती बनवून आर एस एसला खुश करण्याचा प्रयत्न करत असल्याचं बोललं जात आहे. सी पी राधाकृष्णन यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये भारतीय जनसंघाचे राज्य कार्यकारिणी सदस्य म्हणून काम पाहिले आहे. तमिळनाडूच्या कोइंबतूरमधून ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव मध्ये भारतीय जनता पक्षाकडून सलग दोन वेळा खासदार म्हणून निवडून आले आहेत. संसदेतील काळात त्यांनी वस्त्रोद्योगातील संसदीय स्थायी समितीचे अध्यक्षपद भूषवले आहे. दोन हजार चार ते दोन हजार सात दरम्यान त्यांनी भाजप तमिळनाडूचे प्रदेशाध्यक्षपद भूषवले आहे. या काळात त्यांनी एकोणीस हजार किलोमीटर लांबीचा त्र्याण्णव दिवसाचा रथयात्रा उपक्रम हाती घेतला. या यात्रेत त्यांनी सर्व भारतीय नद्यांना जोडण्याची मागणी, दहशतवाद निर्मूलन, समान नागरी संहिता अंमलबजावणी, अस्पृश्यता निवारण आणि अंमली पदार्थ विरोधी लढा यासारख्या विषयांवर जनजागृती केली. त्यांनी इतरही अनेक पदयात्रा केल्या. दोन हजार सोळा मध्ये त्यांची कोची येथील नारळ मंडळ अध्यक्षपदी नियुक्ती झाली आणि त्यांनी चार वर्ष हे पद सांभाळले. त्यांच्या नेतृत्वाखाली भारताच्या नारळ निर्यातीने विक्रमी दोन हजार पाचशे बत्तीस कोटींचा टप्पा गाठला. दोन हजार वीस ते दोन हजार बावीस दरम्यान त्यांनी भाजपचे अखिल भारतीय स्तरावर केरळ प्रभारी म्हणून काम पाहिले. अनेक राजकीय विश्लेषकांच्या मते दोन हजार सव्वीस मध्ये तमिळनाडूतील विधानसभा डोळ्यासमोर ठेवून भाजपने उपराष्ट्रपती पदासाठी सी पी राधाकृष्णन यांची निवड केली. दक्षिणेत घुसण्याचा भाजपचा प्रयत्न अजूनही त्यांना कर्नाटकच्या पुढे घेऊन जात नाही. तमिळनाडूत खूप प्रयत्नानंतरही मागच्या दोन हजार एकवीसच्या विधानसभेत चार जागा जिंकण्यात भाजपला यश मिळालं होतं. सहासष्ट जागा जिंकणाऱ्या ए I D M K सोबत भाजपची युती आहे. भाजप तमिळनाडूच्या दोन हजार सव्वीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये सी पी राधाकृष्णन यांना चेहरा बनवून निवडणुकीत यश मिळवण्याच्या प्रयत्नात आहे. अठरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी सी पी राधाकृष्णन यांची झारखंडचे राज्यपाल म्हणून नियुक्ती झाली होती. पहिल्या चार महिन्यात त्यांनी झारखंडमधील सर्व चोवीस जिल्ह्यांना भेटी देऊन नागरिक आणि अधिकाऱ्यांशी संवाद साधला होता.
तसं पाहता उपराष्ट्रपती पदाची निवडणूक बिनविरोध सुद्धा होऊ शकत होती, परंतु सी पी राधाकृष्णन हे झारखंडचे राज्यपाल असताना तिथल्या मुख्यमंत्र्यांना अटक करण्यात आली होती. हाच मुद्दा पकडून इंडिया आघाडीने त्यांचा उमेदवार दिला होता. शेवटी यामध्ये जास्तीची मतं NDA कडे असल्याने त्यांचाच उमेदवार विजयी होणार हे नक्की होतं. जुलै दोन हजार चोवीस पासून ते महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून काम करत होते. म्हणूनच त्यांची उमेदवारी निश्चित झाल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना फोन करून सी पी राधाकृष्णन यांना पाठिंबा देण्यासाठी विनंती देखील केली होती. उपराष्ट्रपतीपदी निवडून आलेल्या सी पी राधाकृष्णन यांना प्रवासाची खूप आवड आहे. आजवर त्यांनी America, Britain, France, Germany, Italy, Spain, Portugal, Norway, Denmark, Sweden, Finland, Belgium, Holland, तुर्की, चीन, Malaysia, Singapore, Taiwan, Thailand, Egypt, U A E, Bangladesh, Indonesia आणि जपान या सर्व देशांना भेटी दिल्या आहेत. मंडळी, ही होती महाराष्ट्राचे राज्यपाल राहिलेल्या आणि आता उपराष्ट्रपती बनलेल्या सी पी राधाकृष्णन यांच्याविषयीची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.